कुख्यात गुंड लॉरेन्स बिश्नोईनं रचलेला हत्येचा कट मुंबई पोलिसांनी उधळला. मुंबई पोलिसांकडून अंधेरीमध्ये प्लॅटिनम हॉटेलमध्ये छापा टाकत बिश्नोई गँगमधील पाच जणांना अटक. दिल्लीतील महाराष्ट्र सदनामध्ये दूषित पाणी पुरवठा. दूषित पाण्यामुळे खासदार तसंच मंत्र्यांचं आरोग्य धोक्यात. वारंवार तक्रार करून सुद्धा अधिकारी दुर्लक्ष करत असल्याचा खासदारांचा आरोप. बारा तासांच्या चर्चेनंतर वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत मंजूर. दोनशे अठ्ठ्याऐंशी खासदारांच्या बाजूने मतदान तर दोनशे बत्तीस खासदारांच्या विरोधात मतदान. राज्यसभेत सादर केलं जाणार विधेयक. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकावरून दोनही शिवसेना भिडल्या. वक्फची जमीन हडपण्याचा सरकारचा डाव, अरविंद सावंतांचा आरोप. तर बाळासाहेब असते तर हीच भूमिका असती का, श्रीकांत शिंदेंचा सवाल. महाराष्ट्रामध्ये एक मे पासून एक राज्य एक नोंदणी सुरू होणार. आता कोणत्याही कार्यालयात मालमत्ता खरेदी विक्रीची नोंदणी करता येणार. महसूल विभागाकडून मोठा निर्णय. अकोल्यामध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये जिवंत अळ्या आणि किडे. शहरात होतोय पिवळसर रंगाच्या दूषित पाण्याचा पुरवठा. प्रशासन ढिम्म असल्यानं नागरिकांचा संताप. राज्यामध्ये अवकाळीचा धुमाकूळ. पुढील तीन दिवस मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तसंच मराठवाडामध्ये गारपिटीची शक्यता. वादळी वारे आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज. पाकिस्तानी सैनिकांची भारतीय हद्दीमध्ये घुसखोरी. जम्मू काश्मीरच्या कृष्णा घाटी भागामध्ये नियंत्रण रेषा ओलांडून भारतीय चौक्यांवर हल्ला. भारतीय लष्कराने दिलं चोख प्रत्युत्तर. अमेरिकेचे राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांची रेसिप्रोकल टॅरिफ संदर्भात मोठी घोषणा. भारतातून आयातांवर सव्वीस टक्के कर तर चीनवर चौतीस टक्क्यांचा चाबूक. मोबाईलचा अतिवापर ठरतोय जीवघेणा. सलग चार तासांच्या स्क्रीन टाईममुळे होतो नोमोफोबिया. गेल्या तीन वर्षांमध्ये बत्तीस लाख चौदा हजारांहून जास्त रुग्णांवर मानसिक उपचार.